मित्रांनो, आळस हा माणसाचा सगळ्यात मोठा शत्रू आहे. एक आळशी व्यक्ती जीवनात कधीही यशस्वी होऊ शकत नाही. ही कथा तुमच्यामधील आळस नष्ट करून तुम्हाला आत्मनिर्भर बनवणार आहे. तुम्हाला फक्त हा व्हिडिओ पूर्ण फोकसने शेवटपर्यंत बघायचा आहे. एकेकाळी एका गावात एक शेतकरी राहत होता. एकदा त्याने त्याच्या शेतामध्ये भरघोस पीक पिकवले. त्याच शेतात एका चिमणीने बरोबर शेताच्या मधोमध घरटं बनवलं होतं आणि चिमणीने दोन अंडी पण दिले होते. लवकरच त्या अंड्यांमधून चिमणीचे दोन गोंडस पिल्ले बाहेर आली आणि आपल्या आईसोबत ते आनंदाने राहू लागले. चिमणी अन्नाच्या शोधात रोज जंगलात जायची. एके दिवशी जेव्हा ती जंगलातून परतली तेव्हा तिने पाहिलं की तिचे पिल्ले घाबरली होती. चिमणीने विचारलं, काय झालं बाळांनो, तुम्ही एवढे घाबरलेले का दिसताय? पिल्ले बारीक आवाजात म्हणाली, आई, आज शेतात शेतकरी आला होता आणि तो उद्या त्याच्या पोराला पीक कापण्यासाठी पाठवणार आहे. आई, आता आपण काय करायचं? आम्ही अजून व्यवस्थित उडू पण नाही शकत. पिल्लांचं ते बोलणं ऐकून चिमणी म्हणाली, घाबरू नका बाळांनो, उद्या पीक कापायला कोणीच येणार नाही. दुसऱ्या दिवशी तेच झालं जे ती चिमणी म्हणाली होती. ते पीक कापायला तिथे कोणीच आलं नाही. बरेच दिवस असेच निघून गेले, पण पीक कापायला कोणीच आलं नाही. सगळं चांगलं चाललं होतं. चिमणीचे पिल्ले खूप आनंदी होते. एके दिवशी परत जेव्हा चिमणी जंगलातून अन्न घेऊन परतली तेव्हा तिचे पिल्ले पुन्हा घाबरलेली होती. चिमणीने पुन्हा त्यांच्या भीतीचं कारण विचारलं. पिल्ले म्हणाली, आज परत शेतात शेतकरी आला होता आणि तो उद्या त्याच्या कामगारांना पीक कापायला पाठवणार आहे. हे ऐकता चिमणी परत तेच म्हणाली, घाबरू नका बाळांनो, उद्या पण पीक कापायला कोणीच नाही येणार. पुढच्या दिवशी पण तेच झालं जे चिमणी म्हणाली होती. पीक कापायला कोणीच आलं नाही. काही दिवसांनंतर जेव्हा चिमणी जंगलातून अन्न घेऊन परतली तेव्हा तिची पिल्ले तिला म्हणाली, आई, आज शेतात शेतकरी आला होता. तो परत पीक कापण्याविषयीच बोलत होता, पण आता आम्हाला कळालंय की पीक कापायला कोणीच येणार नाहीये. तेव्हा चिमणी म्हणाली, पूर्ण विस्ताराने सांगा. ते पिल्लू सांगू लागले, आई, आज परत शेतात शेतकरी आला होता आणि तो म्हणाला, दुसऱ्यांवर निर्भर राहून मी माझा खूप वेळ वाया घालवला आहे. आता उद्या मी स्वतः येऊन पीक कापणार आहे. हे ऐकून चिमणी घाबरली आणि आणि म्हणाली, बाळांनो, आता आपल्याला ही जागा लवकरात लवकर सोडायला पाहिजे आणि दुसऱ्या कोणत्या तरी चांगल्या जागी आपलं घरटं बनवायला पाहिजे, कारण उद्या तो शेतकरी पीक कापायला नक्की येणार. पिल्ले म्हणाली, आई, पण शेतकऱ्याने असं खूप वेळा म्हटलंय, पण प्रत्येक वेळी पीक कापायला कोणीच नव्हतं आलं. मग उद्या शेतकरी पीक कापायला येणारच हे कशावरून? चिमणी सांगू लागली, पहिल्यांदा शेतकरी पीक कापण्यासाठी त्याच्या पोरावर निर्भर होता. दुसऱ्यांदा तो पीक कापण्यासाठी मजुरांवर निर्भर होता. तुम्ही तुमच्या कामासाठी जेव्हा दुसऱ्यांवर अवलंबून असता तेव्हा तुमचं ते काम कधीच पूर्ण होत नाही. पण तिसऱ्यांदा त्याने स्वतः पीक कापण्याचा निर्णय घेतला आहे, तर तो उद्या नक्की येईल. आतापर्यंत ते पिल्ले उडायला लागले होते. ते तिथून उडून गेले आणि दुसऱ्या जागेवर एक सुंदर घरटं बनवून राहू लागले. दुसऱ्या दिवशी शेतकरी शेतात आला आणि पीक कापायला लागला. मित्रांनो, जो व्यक्ती त्याच्या कामासाठी दुसऱ्यांवर अवलंबून असतो, खरं तर त्याचं काम कधीच पूर्ण होत नाही.
खरं म्हणजे तो व्यक्ती आळशी असतो आणि समाजात त्याची काहीच रिस्पेक्ट नसते. याचा अर्थ असा अजिबात नाहीये की आपण दुसऱ्यांची मदत नाही घ्यायची. इतरांची मदत घेण्यात काहीच वाईट नाहीये, पण दुसऱ्यांवर अवलंबून राहणे हे चुकीचं आहे. जर तुम्ही तुमचं काम चांगल्या रीतीने आणि वेळेत पूर्ण करू इच्छिता तर ते काम तुम्ही स्वतः करा. आपलं काम आपणच करण्याची सवय आपल्याला स्वाभिमानी बनवते आणि एका स्वाभिमानी व्यक्तीचा सन्मान संपूर्ण समाज करत असतो. तुम्हाला सकारात्मक बनवण्याच्या माझ्या या प्रयत्नांना लाईक करा आणि चला यशस्वी होऊया या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.